नमस्कार शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे उदगीर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. दिनांक तीन एप्रिल दोन हजार चोवीस. तर मित्रांनो, सोयाबीन दरामध्ये होत आहे सुधारणा. बघूया आजचे उदगीर येथील सर्व पिकांचे बाजारभाव. उदगीर बाजारभाव सोयाबीन चार हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल. त्यानंतर लाल तूर दहा हजार दोनशे ते दहा हजार सातशे रुपये क्विंटल. पांढरी तूर नऊ हजार सातशे ते दहा हजार पाचशे रुपये क्विंटल. त्यानंतर मूग नवीन आठ हजार ते नऊ हजार रुपये क्विंटल. त्यानंतर चमकी मूग सात हजार पाचशे ते नऊ हजार रुपये क्विंटल. उडीद सात हजार ते नऊ हजार दोनशे रुपये क्विंटल. त्यानंतर चना पाच हजार ते पाच हजार चारशे रुपये क्विंटल. नवीन हरभरा पाच हजार सहाशे रुपये क्विंटल. त्यानंतर करडई चार हजार तीनशे रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. रोज.